नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण बनसोड, समन्वयक प्रगतिशील लेखक संघ, अमरावती विभाग. Marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर दिल्ली येथे होत असलेल्या साहित्य संमेलनाने Marathi भाषेचे सीमोल्लंघन केले आहे असे आपल्याला या निमित्ताने म्हणावे लागेल. Marathi ही अभिजात भाषा व्हावी यासाठी Marathi जनांनी एक प्रदीर्घ लढा लढला आहे. विशेषतः ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये Marathi भाषेतील पहिला ग्रंथराज लीळाचरित्र लिहिला गेला त्या अमरावती जिल्ह्याने यासाठी प्रदीर्घ लढाई लढली. आजपासून जवळपास 850 वर्षांपूर्वी लीळाचरित्र हा ग्रंथराज लिहून मराठीचं अभिजातपण महानुभाव यांनी सिद्ध केलं होतं आणि त्या आधारेच Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. ही आपल्या सर्वांसाठी अतिशय गौरवाची बाब आहे. 98व्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि अभिजात Marathi कशी टिकेल, कशी रुजेल, जनमानसापर्यंत कशी पोहोचेल यासाठी केवळ शासकीय पातळीवरती नव्हे तर सामान्य माणसांकडून सुद्धा त्या अपेक्षा अभ्यासकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्या अपेक्षा पूर्ण होण्याची गरज आहे. कारण साहित्य आणि भाषा या मिळूनच संस्कृती बनत असते आणि संस्कृती टिकवायची असेल तर आपल्याला भाषा जगवली पाहिजे, ती रुजवली पाहिजे आणि ती टिकवली पाहिजे. त्यासाठी मराठीच्या उपबोली असतील, वऱ्हाडी असेल, कोकणी असेल, कोरकू असेल, आमची गोंडी असेल किंवा बंजारा समुदायाची गोरमाटी असेल, यासारख्या बोली आपल्याला आता टिकवण्याची अतिशय गरज आहे हे या निमित्तानं नमूद करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.